दरम्यान इकडे भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सुद्धा प्रचाराला वेग आलाय. सोमवारी नितीन गडकरींनी उत्तर nagpur मतदारसंघात लोकसंवाद यात्रा काढली होती. नागरिकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं, तर चक्क जेसीबीमधून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. जसजसे मतदानाचे दिवस जवळ येत आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी शहराच्या विविध भागात जाऊन प्रचार करतायत. लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून नितीन गडकरी लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघांना भेटी देत आहेत. लोकसंवाद यात्रेच्या तिसऱ्या दिवशी त्यांनी उत्तर nagpurात प्रचार केला. नागरिकांनी गडकरींचं चक्क 11 जेसीबींमधून पुष्पवर्षाव करत जल्लोषात स्वागत केलं. यावेळी कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.